दिनकरराव या, बसा. अहो, तुमचीच वाट बघत होतो.
होय, आलो.
अगं नाही ना, किती धसमुसळेपणा, जरा सांभाळ स्वतःला. चिल रजनी मामी, काही नाही होतो.
आणि असे रस्त्यावरून गाडीने जाताना किती गचके लागतात, म्हणून त्या प्रेग्नंट बायका गाडीने जाणं बंद करतात का?
तर नेहमी जरा तोंडावर की हं? त्या तुझ्या चांगल्यासाठीच बोलतायत. पोटोशी आहेस ना तू, तेव्हा जरा आता काळजी घ्यायला हवी तू.
टेबल लागलं असतं म्हणून म्हटलं मी, सावकाश सांभाळून जरा.
तुम्ही ना माझी जरा जास्तच काळजी करता. I am perfectly all right, okay?
Anyways, चला वाढ ना पटकन, मला खूप भूक लागली. हो ये. काजल, तू पण बस जेवायला, तुलाही वाढ.
नाही, मला नको आहे. ऍक्च्युली आपल्याला भूकच नाहीये. तुम्हाला काही मदत करू का?
हो, एकच मदत कर जेवायची. चल बस.
नाही ना, नको, खरंच नको.
राजू, थोडस खाऊन घे ग. म्हणजे कसं आहे ना, नंतर भूक लागली तर तिथं काय करणार तू?
भूक लागली की आपण स्वतःहून जेवू ना, पण आता खरंच नकोय. मी आलेच.
बास बास.
अगं, किती वाढतीयस?
ताई,
अगं तुझ्या हातातली अंगठी कुठे आहे?
मी काढून ठेवली. का गं, तुला काही प्रॉब्लेम आहे?
नाही ग, प्रॉब्लेम काय असणार? महागातली आहे, आपण कुठेतरी आपल्याच नादात काढून ठेवतो आणि विसरतो ना, म्हणून विचार.
इनफ is enough. मी तुला शेवटचं सांगते, माझ्याबद्दलच्या चौकशा करणं बंद कर.
नाही ना, अगं एक साधा प्रश्न विचारलाय तिने तुला, सरळ उत्तर दे की.
पण मला साधेच प्रश्न इरिटेट होतात. आता मला प्रेग्नन्सीमुळे पोटाला सूज आल्यासारखं वाटलं होतं म्हणून मी काढून ठेवली अंगठी. पण हिला काय सगळं सांगत बसू का?
नाही ना, अगं गरोदर बाईनं असं चिडचिड करू नये. तुला भूक लागली ना, मग जेवून घे बघू.
भाजी केली ना?
सुरणाची भाजी केली.
काय गुंडोबा गुंडाजी गुंडोपंत, काय झालं काय? अहो, कुत्र्याला ठोसा मारणार आहे तुम्ही, आज तुमचा चेहरा पडलाय. हा,
खूप प्रॉब्लेम्स चालू आहेत आणि या सगळ्यामध्ये ना आईबाबांची फरफट होते, जे की आपल्याला नाही बघवत आहे.
म्हणजे काय टेन्शन आहे?
म्हणजे आपलं घर.
घराचं काय?
सध्या ना घर पतसंस्थेच्या लोकांनी त्यांच्या ताब्यात घेतलं. का? कारण आम्ही आम्ही हप्ते भरू शकत नव्हतो म्हणून.
व्हॉट? काही का तुम्हाला सांगितलं नाही? मग आता?
काही नाही, खरं तर ना दाजी देवासारखे धावून आले, त्यांनी घर वाचवलं. म्हणजे त्यांनी स्वतः घर विकत घेतलंय. आणि बेस्ट पार्ट is की बाबांना कमीपणा वाटू नये म्हणून त्यांनी असंही सांगितलं की तुम्ही हप्ते द्या, पण तुमच्या सोयीने, तुम्हाला जमेल तसं. सिरियसली यार, दाजी खरंच एक नंबर कमाल माणूस आहे.
अगं दादा ग्रेटच आहे. पण अगं आता टेन्शन काय मग? दादानी हेल्प केली ना?
नाही मग तेच ना, दाजींनी स्वतःहून एवढी मोठी मदत केली आहे, पण आई बाबा कलाताईला सांगतच नाहीये. का? कारण त्यांच्या संसारात गडबड होऊ नये म्हणून. आता तूच मला सांग, ते घर कलाताईचं पण आहे बरोबर? तेच तर हप्ते भरायला आम्हाला मदत करत होती. मग घराबद्दल एवढा मोठा व्यवहार आहे आणि तो तिला सांगायचा नाही, तिच्यापासून लपवून ठेवायचा.
आणि तिच्यापासून लपवून काय मिळणार आहे सांग?
मी समजू शकतो, पण अगं त्यांनाही अवघडल्यासारखं वाटू शकतं.
नाही म्हणजे मला माहित नाही, पण हे सगळं बघून ना माझा निर्णय एक पक्का झाला की मी कधीच लग्न करणार नाही.
काय? I mean लग्नाचा या सगळ्यामध्ये काय संबंध ना?
अरे कसा नाही, आई बाबा आहेत ना ते माझे, आणि आई बाबा तू बघतोयस ना कलाताईच्या लग्नानंतर कलाताईशी कसं वागताय, तसंच ते माझ्याशीही वागतील. म्हणजे आता गोष्टी तिच्यापासून लपवून ठेवतायत, पुढे जाऊन ते माझ्यापासून लपवून ठेवतील. म्हणजे ते कुठल्या तरी त्रासातून जातात आणि ते एकट्याने सहन करतात आणि आम्हाला काहीच सांगणार नाही. हे मला नाही आवडणार यार. म्हणजे मला ना आई बाबांसोबत त्यांच्या प्रत्येक त्रासात, त्यांच्या प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या सोबत उभं राहायचं.
तू ना खरंच वेडी आहेस. अगं या कारणामुळे असा कोणी निर्णय घेतं का?
मी घेतलाय हा निर्णय सोहम, त्यामुळे मी कधीच लग्न करणार नाही. I I hate it.
अगं ए!
सरोजवहिनी, मला तुझ्याशी एक महत्वाची गोष्ट बोलायची. आता बोलू नको असं म्हटल्यानंतर बोलणार नाहीयेस का? बोल, बरोबर आहे तुझं, मी बोलते, पण माझ्याकडे भक्कम पुरावा असल्याशिवाय मी बोलत नाही हं. आणि मला जी गोष्ट कळली आहे ना, माझी इच्छा आहे की ती गोष्ट तुला सुद्धा कळायला हवी. सरोजवहिनी, या घरात तू प्रमुख म्हणून फक्त नावाची उरली आहेस ग. आता ह्या घरामध्ये फक्त आणि फक्त त्या कलाचं महत्व आहे आणि तुला अंधारात ठेवून तुझ्या पाठीमागे या घरात बऱ्याच गोष्टी घडतायत ज्या तुला माहिती नाहीयेत. म्हणजे म्हणजे त्या तुला काही भावच देत नाही. काय तर जाऊ दे, तुझा सख्खा मुलगा अद्वैत तो सुद्धा तुला न सांगता मोठमोठे डिसिजन्स घेतोय आणि कुणासाठी? त्या कलासाठी. रोहिणी, तुला जे काही बोलायचं ना ते स्पष्ट बोल. बरं, स्पष्टच बोलते. ही खरे मंडळी आपल्या घरात का राहायला आली आहेत माहितीये तुला? का आले? सरोजवहिनी, that's the catch. त्यांच्या घरावर प्रचंड कर्ज आहे आणि घराचे हप्ते थकले होते म्हणून त्या पतसंस्थेने त्यांचं घर जप्त केलं. हं. आणि म्हणून म्हणून अद्वैत स्वतःहून त्या खऱ्यांना ह्या घरात राहायला घेऊन आलाय. काय हे तुझं आश्चर्यचकित एक्सप्रेशन आहे ते सांभाळून ठेव, कारण खरी न्यूज तर पुढे. रोहिणी, पटकन सांगा मला काय आहे ते. बरं, खऱ्यांना, सॉरी, आपल्या सासरकडच्यांना दर महिन्याला हप्ते देता येत नाहीयेत म्हणून अद्वैतने त्यांचं घरच विकत घेतलं. रोहिणी, मला उचकवण्यासाठी वाटेल त्या गोष्टी सांगू नको हं. बरं, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि ह्या गोष्टीची शहानिशा कर. अगं तुला माहित असायला हवं म्हणून मी एवढी धावत पळत तुला सांगायला आले. जाऊ, हे मूर्खपणा आहे. अद्वैत कसा असा वागेल? तो जर का खरंच असा वागला असेल ना तर मला त्याला आत्ताच्या आत्ता जाब विचारणं गरजेचं आहे. मी नाही, पण आता ठरलंय ना, बुद्धिबळाचा खेळ खेळायचा, त्यामुळे आपली राणी सगळ्यात शेवटी बाहेर काढायची. म्हणजे म्हणजे प्रत्येक पाऊल हळूहळू विचारपूर्वक पुढे टाकायचं, त्यांच्या नकळत त्यांना शेवटापर्यंत घेऊन जायचं आणि एकदाच काय तो शेवटचा घाव घालायचा. पण रोहिणी, हे उत्तम झालं. अद्वैत वागलाय ना ते अगदी बरोबर वागलाय. हे काय बोलते सरोजिनी? काही नाही बोलत.
ऐक, अद्वैतनी त्या खऱ्यांचं घर विकत घेऊन त्या भिकारड्या खऱ्यांच्या वाडग्यामध्ये एक फितेचा तुकडा टाकलाय. आता ही मुलगी जेव्हा जेव्हा आपल्या डोक्यावर बसून नाचेल ना, तेव्हा तेव्हा तिला त्या उपकारांची जाणीव करून द्यायची. ते घर आता आपलं झालंय, चांदेकरांचं घर आहे. आता माझी ना एकच इच्छा आहे, त्या मुलीने ना अद्वैतच्या बाबतीत एक तरी चूक करावी, मग नाही त्या मुलीला आणि सगळ्या खऱ्यांना त्यांची लायकी दाखवून कायमचं रस्त्यावर आणलं ना तर नावाची सरोज नाही.